काय हातात तुझ्या ते?
झेब्रा.
झेब्रा आहे तो?
नाही.
मग काय म्हणतात ह्याला? हरिण आहे, हरिण.
हा, हरिण हरिण.
आता तू कितवीला आहे?
पाचवीला.
पाचवीला? पाच किती असतात दाखव. आणि आत्ता तू पाचवीला आहे?
हम्म.
खरं सांग, खरं सांग, खोटं नको सांगू.
हा, खरं.
पाचवीला कशी काय?
अगं, मी दूध पिऊन मोठे होते की.
मग मोठी झाल्यावर कितवीला जाती?
12वीला जाईन.
अगं काय फेकचंदगिरी करते कावी.
अगं नाही, पाचवीला होईन मी.
हां.
पण 12वीला होईन मोठी झाली.
पण तू आत्ता कितवीला आहे? आत्ता कितवीला आहे?
अगं पाचवीला.
अगं काय कावी, आत्ता शिके LKG play ग्रुपला आहे का LKGला आहे?
LKGला आहे, मग तर पाचवीला आहे मी.
छान छान.